Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे पाच वाजले होते आणि माझा चालू होता स्वयंपाक. तर इकडे गवारीची भाजी केली होती, पीठ मळलं होतं, एक साईडला चहा ठेवला होता आणि चपात्या पण दोन तीन झाल्या होत्या, कारण की आज आई आणि आबा जाणार आहेत गावाकडं, तर त्यांच्यासाठी चालू होतं सगळं. आणि आमच्या मिस्टरांना पण डब्बा द्यायचा होता, कारण आमचे मिस्टर चालले आहेत त्यांना सोडायला, काय ते वाकडेवाडीला, शिवाजीनगरला. त्याच्यामुळं आमच्या मिस्टरांना पण डबा दिला, कारण ते वापस नंतर घरी येणार नव्हते, तिथून कामावर जाणार होते. तर इकडं आई आणि आबा बसले होते सगळं तयार होऊन, पिशव्या वगैरे भरून. आईने घेतलं होतं आमच्या पिल्लूला, त्यांची पिल्लूची आमच्या पप्पी घ्यायला, कारण चालल्या होत्या, कारण या चालल्या होत्या त्या येणार आहेत थोड्या दिवसांनी लगेचच. आणि ते गेल्याच्या नंतर आलं होतं एक पार्सल, किती दहा अकरा वाजता आलं असेल. तर ह्याच्यामध्ये आमच्या पिल्लूसाठी मागवले मी काहीतरी. तर हे आहेत बेबी वाईप्स आमच्या पिल्लूसाठी. कशावरून? ॲमेझॉनवरून मागवलेत मी. तर अशा प्रकारे ही ओपन होतं. ह्याच्या आतमध्ये आहेत टिश्यू, ओले टिश्यू, आणि ह्याचा फ्लेवर पण एकदम भारी आहे. हे बघा, वास खूप म्हणजे खूपच छान आहे आणि सॉफ्ट पण आहेत. आता ते वाईप्स आहेत मला खूप सॉफ्ट तर असणारच, बाळाचं काय अंग वगैरे पुसण्यासाठी किंवा तोंड वगैरे पुसण्यासाठी किंवा बाहेर गेल्यास हात वगैरे पुसण्यासाठी हे आपण बाळासाठी यूज करू शकतो. तर ते मी मागवलेलं आहे. ह्याच्यातला मी एक पीस काढलेला आहे. ह्याच्यामध्ये एकूण किती बहात्तर बहात्तर शीट्स आहेत वाटतं, हां बहात्तर शीट्स आहेत. हां, तर मी काढला होता आणि बघत होते कसं आहे ते. स्वतःच पहिलं तोंड पुसून बघितलं. आमचं बाळ माझ्या पाठीमागं झोपलेलं आहे, त्याच्यामुळं मला इथं काय ते व्हॉइस वर द्यावं लागले. तर हे आमचं पिल्लू उठल्याच्या नंतर निसतं निसते निसते तोंडात बोटं घालायला लागले. हाय ना तेवढं चारीच्या चारी बोटं निसते तोंडात घालायचं पडले तिला, आणि तोंड सगळं लाळीनं भरून टाकायला लागली. घाणेरडी कुठली ही ही गाबडी, ती घाणेरडी आहे, आगाऊपणा करते निसता. आता थोड्या वेळानं उठली होती, तर आता तुम्ही फक्त हिचा आवाज ऐका. नुसतं मोठमोठ्यानं चिरकायला लागली, वरडायला लागली उगाचच. आमचा खेळच आहे म्हणा तसला, कसं करावं, आम्हाला वरडायलाच येतंय मोठमोठ्याने. आणि इथं आता आंघोळ वगैरे घालून झोपवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण ही काय आंघोळ केली आणि झोपायचं काय नाव घेणार झाली नाही.